नमस्कार मंडळी, मी रमा रुक्मान आपल्या सर्वांचे आपले चॅनल आनंदी पारिजातमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आजच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत षोडशोपचार पूजाविधी या संदर्भात. शास्त्रांमध्ये देवांना आवाहन करणे, त्यांना बसण्यासाठी आसन देणे, तसेच त्यांचे चरण धुण्यासाठी पाणी देणे यांसारखे क्रमवार सोळा उपचार सांगितलेले आहेत. यालाच आपण षोडशोपचार पूजन असे म्हणतो. सर्वसाधारणपणे या पूजनामध्ये कोणकोणत्या कृती करायच्या आहेत ते आज आपण पाहणार आहोत. तर सर्वात पहिला उपचार आहे तो म्हणजे देवतेला आवाहन करणे. आवाहन करण्यापूर्वी देवतेचे ध्यान करणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. ध्यान म्हणजे देवतेचे वर्णन आणि स्तुती करणे. देवतेने आपली अंगे, परिवार, आयुधे आणि शक्ती यांसह येऊन मूर्तीत प्रतिष्ठित व्हावे आणि आपली पूजा ग्रहण करावी यांसाठी संपूर्ण शरणागत भावाने देवतेची प्रार्थना करणे म्हणजेच आवाहन करणे. आवाहनाच्या वेळी हातात गंध, अक्षता, तुळशीपत्र किंवा फुले घ्यावीत. आवाहन केल्यानंतर देवतेचे नाव घेऊन शेवटी नमः असे म्हणून गंध, अक्षता, तुळशीपत्र किंवा फुले देवतेला वाहून हात जोडावेत. देवतेच्या रूपानुसार तिचे नाव घ्यावे. उदाहरणार्थ श्री गणपती असल्यास श्री गणपतये नमः, श्री भवानी देवी असल्यास श्री भवानी देव्यै नमः असे म्हणावे. शाळीग्राम असल्यास अक्षता वाहू नयेत, तसेच गणपतीला तुळशीपत्र ही वाहू नयेत. दुसरा उपचार आहे देवतेला बसण्यासाठी आसन देणे. आता देवतेचे आगमन झाल्यानंतर तिला बसण्यासाठी आपण सुंदर असे आसन दिले आहे अशी कल्पना करून देवाला प्रिय असलेली फुलं, पत्री किंवा अक्षता ह्यांवरती देवतेची आपण स्थापना करू शकतो. तिसरा उपचार आहे पाद्य, म्हणजे देवतेला पाय धुण्यासाठी पाणी देणे. देव ताम्हणात ठेवून त्यांच्या पायांवर पळीने पाणी घालावे, यालाच पाद्यपूजन असे म्हणतात. पुढील चौथा उपचार आहे अर्घ्य देणे, म्हणजे देवतांना हात धुण्यासाठी पाणी देणे. म्हणजेच हस्तप्रक्षालनासाठी आपण देवतांना जे पाणी देतो त्याला अर्घ्य देणे असे म्हणतात. पळीभर पाणी घेऊन त्यात गंध, अक्षता, फूल घालून ते मूर्तीच्या हातावर वाहावे.
पाचवा उपचार आहे आचमन करणे, म्हणजेच देवतांना चूळ भरण्यासाठी पाणी देणे. पळीभर कापूर मिश्रित पाणी घेऊन ते देवांना अर्पण करण्यासाठी ताम्हणात सोडावे. सहावा उपचार आहे स्नान करणे, म्हणजे देवतेवर पाणी वाहणे. आता धातूची मूर्ती, यंत्रे, शाळीग्राम वगैरे असल्यास त्यांच्यावर आपण अभिषेक पाण्याचा हा करूच शकतो, परंतु मातीची मूर्ती असेल तर फूल किंवा तुळशीपत्र यांनी फक्त पाणी शिंपडावे. जर आपल्याकडे फोटो असेल तर प्रथम तो सुक्या वस्त्राने पुसून घ्यावा. धूळ वगैरे जाण्यासाठी वस्त्र झटकून घ्यावे आणि त्यानंतर ओल्या वस्त्राने पुन्हा एकदा पुसून घेऊन सुक्या वस्त्राने पुसून घ्यावे. देवतांना पुसण्याचे वस्त्र हे नेहमी स्वच्छ असावे. वस्त्र नवीन असल्यास एक दोन वेळा तरी पाण्यातून भिजवून वाळवलेलेच असावे. आपल्या खांद्यावरील उपरण्याने किंवा आपण नेसलेल्या वस्त्राने देवांना कधीही पुसू नये. जर देवतेची मूर्ती असेल तर आधी पंचामृताने देवांना अभिषेक करावा, म्हणजेच त्यांना स्नान घालून घ्यावे. पंचामृताने स्नान घालताना दूध, दही, तूप, मध आणि साखर या क्रमाने घालावे. एका पदार्थाने स्नान घातल्यानंतर दुसऱ्या पदार्थाने स्नान घालण्यापूर्वी पाणी वाहणे हे अत्यंत आवश्यक आहे, म्हणजे पाण्याचा अभिषेक करून घ्यावा. पळीने तुम्ही अकरा वेळा पाण्याने अभिषेक करायचा असतो आणि त्याच्यानंतर दुसरी आपण जो पदार्थ घेतलेला आहे किंवा दुसरी वस्तू घेतलेली आहे त्याने अभिषेक करायचा असतो. म्हणजे पहिला जर आपण दुधाने अभिषेक केलेला आहे तर त्यानंतर पळीभर पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे आणि मग त्यानंतर दह्याने आपण अभिषेक करू शकतो. पुढे देवतांना गंध आणि कापूर मिश्रित पाण्याने स्नान घालावे. पळीने पाणी घालून सुगंधी द्रव्य मिश्रित करून पाण्याने पुन्हा एकदा स्नान घालावे. देवतांना उष्ण उदक म्हणजे गरम पाण्याने स्नान घालावे. उष्ण उदक जेव्हा तुम्ही घ्याल तेव्हा ते फार गरम नसेल याची काळजी घ्यावी, म्हणजे आपल्याला इथे फक्त कोमट पाणीच घेऊन त्याने देवांना अभिषेक करायचा आहे. यानंतर देवतांना महाअभिषेक स्नान घालावे. महाअभिषेक करताना देवतांवर संततधार धरावी, यासाठी अभिषेक पात्राचा उपयोग करावा. महाअभिषेकाच्या वेळी शक्य असल्यास विविध सूक्ते म्हणावीत. महाअभिषेक झाल्यानंतर पुन्हा आचमनासाठी ताम्हणामध्ये पाणी सोडावे आणि देवतांना कोरडे करून पुसून ठेवावे.
आता पुढील सातवा उपचार आहे देवतांना वस्त्र देणे किंवा वस्त्र अर्पण करणे. देवाला कापसाची दोन वस्त्रे अर्पण करावीत. एक वस्त्र देवाच्या गळ्यात अलंकारासारखे घालावे तर दुसरे देवतेच्या चरणांवर ठेवावे. आठवा उपचार आहे देवतेला उपवस्त्र किंवा यज्ञोपवीत म्हणजे जानवे अर्पण करणे. परंतु इथे एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे पुरुष देवतांनाच यज्ञोपवीत म्हणजे उपवस्त्र अर्पण करायचे असते. आता पुढील नऊ ते तेरा या अंकापर्यंत पंचोपचार हे उपचार केले जातात. तर ह्याचा वेगळा सेपरेट असा व्हिडिओ मी केलेलाच आहे, तरीही कोणत्या ह्या कृती आहेत ते आपण पाहून घेऊया. पहिला आहे देवतेला गंध म्हणजे चंदन लावून घेणे, दुसरा फुलं अर्पण करणे, तिसरा धूप दाखवणे किंवा उदबत्तीने ओवाळणे, चौथा दीप ओवाळणे आणि पाचवा आहे नैवेद्य दाखवणे. तर या पंचोपचाराच्या कृती आहेत. आणि नैवेद्य दाखवल्यानंतर आपल्याला आरती करून घ्यायची देवाची आणि त्यानंतर कर्पूर आरती करावी. आणि आरती करून झाल्यानंतर पुढील चौदावा उपचार आहे तो म्हणजे देवतेला मनोभावे नमस्कार करणे. नमस्कार करून झाल्यानंतर पुढील पंधरावा उपचार आहे तो म्हणजे प्रदक्षिणा घालणे. तर नमस्कारानंतर देवाभोवती प्रदक्षिणा घालून घ्यायची असते, परंतु ते जर घालणे शक्य नसल्यास स्वतःभोवती तीन प्रदक्षिणा घालाव्यात. आपल्या घरामध्ये जो देव्हारा असतो तिथे आपल्याला प्रदक्षिणा देव्हाऱ्याला घालणं हे शक्य नसतं, तर त्यावेळी आपण स्वतःभोवती तीन प्रदक्षिणा घालून घेऊ शकतो. पण मंदिरामध्ये जर आपण असू तर मंदिराभोवती तीन प्रदक्षिणा या आपण घालू शकतो. आणि सर्वात शेवटचा उपचार आहे सोळावा, तो म्हणजे मंत्रपुष्प. प्रदक्षिणा झाल्यानंतर मंत्रपुष्प म्हणावे आणि त्यानंतर देवांवरती अक्षता वाहाव्यात. सर्वात शेवटी पूजा करताना आपल्याकडून कळत नकळत झालेल्या चुका तसेच पूजेत राहिलेल्या त्रुटी यांकरता देवाची क्षमा मागावी आणि पूजेची समाप्ती करावी. शेवटी विभूती लावावी, तीर्थप्राशन करावे आणि प्रसाद ग्रहण करावा. ही षोडशोपचार पूजा करताना त्या त्या देवतेच्या वैशिष्ट्यानुसार त्या देवांची विशिष्ट पूजा केली जाते आणि नेहमीच्या या षोडशोपचार पूजेमध्ये थोडाफार बदलसुद्धा केला जातो. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करायला, शेअर करायला विसरू नका आणि तुम्ही जर नवीन असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढल्या भागात भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत लोभ असावा मित्रांनो. धन्यवाद.